हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सालाबादाप्रमाणे श्रावण महिन्याच्या अष्टमीला आपण कृष्ण जन्माष्टमी साजरी करत असतो. यावर्षी आम्हीसुद्धा आमच्या घरी कृष्ण पाळणा हलवायचं नक्की केलं. अगदी साध्या सोप्या पद्धतीने कृष्ण जन्म साजरा करायचा असं ठरवलं. मग काय, लागलो तयारीला. एका चौरंगावर छान वस्त्र अंथरून पाटावर मांडणीला सुरुवात केली. तुम्हाला खोटं वाटेल पण 12 वाजता कृष्ण जन्मोत्सव साजरा करायचा असताना 9 वाजेपर्यंत आमच्याकडे पाळणासुद्धा अवेलेबल नव्हता. पण बाळकृष्णांना मात्र आमच्याकडनं सेवा करून घ्यायचं हे नक्की त्यांनी ठरवलं होतं. म्हणून काय, आयत्या वेळेला आम्ही बाजारात गेलो आणि आम्हाला पाळणासुद्धा मिळाला. वेळ तसा कमीच होता म्हणून अगदी साध्या सोप्या पद्धतीने आम्ही पाळण्याची सजावट केली. दोन्ही बाजूंनी छान मोरपिसाचे तुरे आणि बसायला छोटंसं मखमली वस्त्र आणि चौरंगावर अगदी मध्यभागी आम्ही पाळण्याची स्थापना केली. त्यानंतर पूजेच्या बाकीच्या मांडणीला सुरुवात केली. पूजेच्या मांडणीमध्ये मी शंख आणि घंटासुद्धा घेतली आहे. कृष्णपूजेमध्ये शंखाला खूप महत्त्व आहे, कारण शंखाचा जो पुढचा पन्हाळीचा भाग असतो त्याच्याने मुख्यत्वे श्रीकृष्णांवर अभिषेक केला जातो. त्यानंतर पाटावर 2 समयांची सुद्धा स्थापना केली. अगदी साधीसुधी दिसणारी मांडणीसुद्धा मन प्रसन्न करणारी होती. त्यानंतर नैवेद्य म्हणून पंचखाद्याची मांडणी केली. पंचखाद्यांमध्ये आपले सुके मेवे घेतले. प्रसादाच्या मांडणीसोबतच एक पाण्याने भरलेला लोटासुद्धा पूजेमध्ये ठेवला. पूजेची मांडणी करून झाल्यानंतर दीपप्रज्वलन केलं. पूजेमध्ये तुम्हाला दिसत असेल मी 2 प्रकारचे दिवे घेतले आहेत, तेलाचा समया आणि एक तुपाचा दिवा. तर आपण जेव्हा कुठलीही पूजा करतो तर गाईच्या तुपाचा दिवासुद्धा पूजेमध्ये असावा. गाईच्या तुपाचा दिव्याला खूप महत्त्व आहे. तर शक्य झाल्यास दोन्हीही प्रकारचे दिवे आपण पूजेमध्ये घ्यावेत.
पूजेची सगळी पूर्वतयारी झाल्यानंतर आता बाळकृष्णांच्या अभिषेकाला सुरुवात केली. अभिषेकासाठी मी त्याच चौरंगावर एका ताम्हणाची स्थापना करून त्यात बाळकृष्णांना बसवलं. तर अभिषेक करण्यासाठी मी ते गळतीचा वापर करत आहे. तर अभिषेक करताना अभिषेक जेव्हा आपण स्तोत्र पठण करत असतो तर त्यासाठी वेळ लागणार असतो आणि जेव्हा आपण पळीने अभिषेक करतो तर आपल्याला दोन्हीही गोष्टी म्हणजे स्तोत्रमंत्रांचं पठण आणि अभिषेक या दोन्ही गोष्टी सहजरित्या शक्य होत नाहीत. म्हणून अभिषेक करताना शक्यतो गळतीचा वापर करावा. आज बाळकृष्णांचा अभिषेक मी अगदी दुग्ध शर्करायुक्त करत आहे. बाळकृष्णांची पंचोपचार पूजा करून मी आता अभिषेकाला सुरुवात करत आहे. तर अभिषेक करताना मी आज कुठल्या स्तोत्रमंत्रांचं पठण केलं ते तुम्हाला सांगते. तर आपल्या स्वामी केंद्रानुसार कुठल्याही पूजेच्या सुरुवातीला आपण एक वेळा श्री स्वामी स्तवन या स्तोत्राचं पठण करत असतो. त्यानंतर मी एक वेळा गणपती अथर्वशीर्षाचा अभिषेक केला आणि मग बाळकृष्णांवरती गीतेचा 15वा अध्याय संस्कृतमध्ये पठण केला. त्याचबरोबर गीतेची 18 नावं व गोविंद दामोदर स्तोत्र आणि व्यंकटेश स्तोत्र या सगळ्या स्तोत्रांचं पठण केलं. कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी गीतेचा 15वा अध्याय वाचणं आणि पठण करणं ही सेवा खूप महत्त्वाची आहे. जरी ती शक्य नाही झाली तरी आपण रोजच्या देवपूजेत गीतेची 18 नावांचं पठण नक्की करावं, कारण गीतेची 18 नावं जेव्हा आपण पठण करत असतो, जेव्हा आपल्या मुखातनं ती नावं निघतात तर आपण पूर्ण भगवद्गीता पठण केल्याचं फळ आपल्याला मिळत असतं. हे सगळे जे स्तोत्रमंत्र मी तुम्हाला सांगत असते हे आपल्या स्वामी केंद्राच्या नित्यसेवा या ग्रंथामध्ये दिलेले आहेत. तर जर तुम्हालासुद्धा नित्यसेवा घ्यायची असेल तर तुम्ही जवळच्या स्वामी केंद्रातनं जाऊन नित्यसेवा नक्की घेऊ शकता. स्तोत्रमंत्रांचं पठण करत करत हळूहळू अभिषेक होत होता. अभिषेक करताना घरात एक अगदीच प्रसन्न वातावरण निर्माण झालं होतं. तेवत असणाऱ्या समया आणि सुगंधित पसरणारा धुपाचा दरवळ अगदी मनाला प्रसन्न करणारा होता. दुधाचा अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांना पुन्हा एकदा पाण्याने अभिषेक घातला. बाळकृष्णांची मूर्ती अगदी व्यवस्थितरित्या स्वच्छ करून घेतली आणि ताम्हणातील दूध दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती स्वच्छ पुसून बाळकृष्णांना पुन्हा एकदा ताम्हणात स्थापन केलं.
ताम्हणात बाळकृष्णांची मूर्ती स्थापन केल्यानंतर त्यांची पंचोपचार पूजा केली. बाळकृष्णांना गंध, अक्षता, त्याचबरोबर तुळशीपत्र आणि एक पुष्प अर्पण केलं. जसं आपण महादेवांना बिल्वपत्र, गणपतींना दुर्वा आणि विष्णूंना तुळशीपत्र अर्पण करत असतो, तसंच बाळकृष्ण हे भगवान विष्णूंचा अवतार आहे, म्हणून बाळकृष्णांना आपण तुळशीपत्र अर्पण करतो. पौर्णिमेला, एकादशीला तसेच कृष्ण जयंतीला शक्य झाल्यास बाळकृष्णांना 1008 तुळशीपत्रनी आपण अभिषेक करत असतो. विष्णू सहस्त्रनाम या पुस्तकात विष्णू सहस्त्रनामावली दिलेली आहे, तर त्या स्तोत्रांचं म्हणजे त्या मंत्रांचं पठण करत करत आपण बाळकृष्णांवर तुळशीपत्रांचा अभिषेक करत असतो. 1008 तुळशीपत्र तर मला मिळाली नाही, पण आपल्याकडे जितकी तुळशीपत्र असतील तेवढी तुळशीपत्र आपण घेऊन बाळकृष्णांवर अर्पण केली. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जाप करत करत मी बाळकृष्णांवर तुळशीपत्रांचा अभिषेक केला. बाळकृष्णांचा अभिषेक झाल्यानंतर बाळकृष्णांना छान तयार केलं, त्यांना जानवं घातलं, त्याचबरोबर त्यांच्यासाठी सुंदर वस्त्र आणले होते ते सुद्धा घातली. बाळकृष्णांचं रूप अगदी खुलून दिसत होतं. आजच्या या शुभ दिवशी आम्ही बाळकृष्णांना एक छोटीशी भेटवस्तूसुद्धा अर्पण केली, तीसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. पूजेची मांडणी, पंचोपचार पूजा, अभिषेक सगळं काही करून आता आम्ही कृष्ण जन्मोत्सवासाठी सज्ज झालो होतो आणि 12 वाजेची वाट बघत होतो. छान बाळकृष्णांची भजन ऐकत ऐकत वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही. बाळकृष्णांना छान नैवेद्य अर्पण केला, त्यांना आवडेल असं माखण त्यांच्या पुढे ठेवलं आणि मग काय, आपण ज्या वेळेची वाट बघत होतो ती वेळ आली आणि आम्ही छान बाळकृष्णांचा पाळणा ऐकत ऐकत त्यांना हळूहळू पाळण्यात झुलवलं.
घरातील सगळ्याच व्यक्तींनी बाळकृष्णांना छान हळूहळू झोके दिले. बाळकृष्णांना झुलवत झुलवत आम्ही छान प्रकारे कृष्ण जन्मोत्सव साजरा केला. आमच्याबरोबरच आमच्याकडे नवीन आलेली आमच्या घरातली इटुकली पिटुकली सदस्य, तिनेसुद्धा बाळकृष्णांना छान पाळण्यात झुलवलं. आम्ही दिलेल्या झोक्यापेक्षा इवल्याशा हातांनी दिलेला झोका बाळकृष्णांनी जास्तीच गोड मानून घेतला असेल. बाळकृष्णांच्या पाळण्यानंतर आम्ही भगवान श्रीकृष्णांची आरती केली आणि मग त्यानंतर पूजेची सांगता केली. पूजा खूप सुंदर झाली आणि मनालासुद्धा खूप छान वाटलं. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने आम्ही कृष्ण जन्मोत्सव आम्ही घरच्या घरी साजरा केला. तर तुम्हाला आमची पूजा कशी वाटली हे आम्हाला कळवायला विसरू नका. आणि तुम्ही आणखी कृष्ण जन्मोत्सवाच्या दिवशी काय काय छान छान तयारी करता ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्हाला जर आपल्या या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि कृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा.